नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबरLite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जमिनीचा ७/१२ उतारा म्हणजे कायदेशीर मालकीचं एक महत्त्वाचं प्रमाणपत्र असतं. पण तुम्ही जर फक्त एक गुंठा जमीन घेतली असेल तर तुम्हाला हा ७/१२ उतारा मिळतो का? याच प्रश्नाने हजारो कुटुंब हे त्रस्त होती. आता महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. तुकडाबंदी कायदा शहरी भागासाठी रद्द करण्याचा प्रस्ताव मंजूर केला आहे. म्हणजे काय, फक्त एक गुंठा जमीन घेतली तरी संपूर्ण कायदेशीर व्यवहार करता येणार आहे. या निर्णयाचा संपूर्ण तपशील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूया तुकडाबंदी कायदा म्हणजे काय. 1947 पासून अस्तित्वात असलेला एक जुना कायदा आहे. त्याचा उद्देश होता शेतजमीन अति लहान तुकड्यामध्ये विकली जाऊ नये, म्हणून 10 गुंठ्याखालील जमिनीचं स्वतंत्र ७/१२ मिळणं कठीण होतं. पण शहरी भागामध्ये परिस्थिती वेगळी होती. लोकांनी गुंठाभर जमिनीवर घरे बांधली, पैसे भरून देखील ७/१२ मिळत नव्हता. बांधकामी परवाने, कर्ज सुविधा, नोंदणी सगळं अडत होतं. हा कायदा शहरीकरणाच्या वेगाशी सुसंगतच नव्हता. महाराष्ट्र सरकारने विधानसभा अधिवेशनामध्ये मोठी घोषणा केली आहे. आता शहरी भागातील एक गुंठ्यांचा व्यवहार वैध ठरणार आहे. त्यावर ७/१२ उतारा नोंदणीसाठी खुला असणार आहे. जुने व्यवहार देखील 1 जानेवारी 2025 पर्यंत नियमित केले जातील. या निर्णयामुळे अंदाजे 50 लाख कुटुंब लाभार्थी ठरणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे हा बदल सध्या फक्त शहरी भागासाठी लागू आहे. ग्रामीण भागात मात्र जुने नियम लागू राहणार आहेत. सरकारने एका 4 सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. ही समिती 15 दिवसांमध्ये SOP तयार करणार आहे. SOP म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. म्हणजे काय, ही एक प्रकारची मार्गदर्शक यादी असणार आहे, ज्यामध्ये जमीन नोंदणी, प्लॉट लेआउट, रोड ॲक्सेस, पाणी, वीज अशा सर्व बाबींचा समावेश असणार आहे. त्यामध्ये लेआउट मान्यता प्रक्रिया, जागेपर्यंत जाणारा रस्ता, बांधकामासाठी आवश्यक परवानग्या, रजिस्ट्रेशन आणि ७/१२ उतारा हे सर्व सुस्पष्ट केलं जाणार आहे. मित्रांनो, या निर्णयाचा फायदा कोणाकोणाला होणार आहे ते बघा. शहरी नागरिक ज्यांच्याकडे आधीच 1-2 गुंठ्यांचे भूभाग आहेत पण ७/१२ नोंदणी नाही, आता त्यांना कायदेशीर मान्यताही मिळणार आहे. रिअल इस्टेट क्षेत्र, बांधकाम परवानग्या मिळवणे सुलभ होणार आहे. लहान भूखंडांची विक्री कायदेशीर मार्गाने होणार आहे. राज्य सरकार, अनधिकृत व्यवहार बंद होतील, महसूल वाढेल, कोर्ट खटले कमी होतील. नवीन गुंठा खरेदीदार, आता कोणीही एक गुंठाभर भूखंड खरेदी करू शकतो पूर्ण कायदेशीरपणे.
जर समजा एका व्यक्तीने 2007मध्ये पुण्यामध्ये 1 गुंठा घेतला, पण त्याला ना ७/१२ मिळाला ना लोन. 2025च्या या नवीन नियमामुळे तो व्यवहार आता वैध होणार आहे. प्रत्येक धोरणाच्या काही मर्यादा असतात, जसे की काही विरोधकांनी चिंता व्यक्त केली आहे की शहरी भागात झोपडपट्ट्यांचा वाढ, रस्त्यांची अडचण निर्माण होईल, सार्वजनिक पायाभूत सुविधांवर ताण निर्माण होईल. परंतु सरकारचं उत्तर स्पष्ट आहे. SOP मध्ये प्रत्येक अट घालूनच व्यवहार मान्य होणार आहेत. तसेच ग्रामीण भागातील शेतीसाठी जुनाच कायदा लागू राहणार आहे. मित्रांनो, हा निर्णय शहरी भागातील सामान्य माणसासाठी मोठा दिलासा देणारा आहे. ज्यांना 1 गुंठाभर जागा आहे, जे खरेदी करू इच्छित आहेत, जे बांधकाम किंवा लोनसाठी अडथळ्यात होते, त्यांच्यासाठी हा नवीन दारं आता ओपन झालेली आहेत. पुढील काही महिन्यामध्ये SOP प्रकाशित होईल. त्यामध्ये काय प्रक्रिया असेल, कोणत्या कागदपत्रांची गरज असेल हे स्पष्ट केलं जाणार आहे. तोपर्यंत तुम्ही तुमची जमीन तपासा. जी जमीन पूर्वी अडकली होती त्यावर कायदेशीरतेसाठी अर्ज ठेवा. तर मित्रांनो, सरकारच्या या निर्णयामुळे तुकडाबंदी कायदा आता इतिहास जमा होणार आहे. तुमच्याजवळ 1 गुंठा जमीन असेल तर तुम्हाला आता कोणत्याही अडथळ्याशिवाय ७/१२ मिळणार आहे. बांधकाम करता येईल आणि विक्री देखील करता येणार आहे. पण अजून कायद्यात सुधारणा, SOPच्या अटी, महसूल विभागाचे परिपत्रक हे येत्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहेत. तोपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या खबरLite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.